मित्र हो, सर्वसामान्यांच्या घरासाठी प्रयत्न करणारी संस्था म्हणून आपण म्हाडाकडे पाहत असतो आणि याच म्हाडाच्या माध्यमातून सर्वसामान्यांना घरं देण्यासाठी अगदी राज्य सरकारपासून पंतप्रधानांपर्यंत अनेक पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. राहील त्याला घर, सर्वसामान्यांना घर अशी अनेक ब्रीदवाक्य घेऊन आपल्याकडे गृहनिर्माण विभाग काम करत असतो, मग तो केंद्राचा असो किंवा राज्याचा असो. सध्या मुंबईमध्ये एक प्रश्न प्रचंड मोठ्या प्रमाणात ऐरणीवर आलेला आहे आणि तो कोणता आहे, तर तो आहे सेस इमारतींचा, म्हणजे उपकरप्राप्त इमारतींचा. याच इमारतींच्या संदर्भातल्या एका प्रश्नावर मुंबई उच्च न्यायालयाने काल म्हणजे सोमवारी एक निकाल दिलेला आहे आणि हा निकाल जो उपकरप्राप्त इमारतींच्या संदर्भातला दिलेला आहे तो देत असताना न्यायमूर्ती काहीतरी एका विशिष्ट दट्ट्या देण्याच्याच हिशोबात म्हाडाच्या या सगळ्या निर्णयाकडे बघत होते का, असा प्रश्न पडावा इतका हा निर्णय किंवा हे जे काही संपूर्ण जजमेंट आलेलं आहे हे आपण म्हणू शकतो. 33 पानांचा हे निकालपत्र आहे आणि या 33 पानांच्या निकालपत्रामध्ये जे काही न्यायालयाने म्हटलंय, ज्या म्हाडाने ज्या गोष्टी केल्या त्याबद्दल, हे गेल्या 25 वर्षात इतका कडक ताशेरे ओढणारा निर्णय हा म्हाडाच्या बाबतीत आलेला नव्हता. हा, काही निर्णयांच्या बाबतीत अगदी न्यायालयाने असंही म्हटलं होतं की अमुक एका व्यक्तीला घराचा हक्क डावलण्यात आलेला आहे, तो जर दिला गेला नाही तर म्हाडाच्या सक्षम अधिकाऱ्यांना तुरुंगात टाकण्याचं काम न्यायालय करेल, असे काही निर्णय आले होते. म्हणजे अगदी काही नाही असं नाही, पण सोमवारचा आलेला निर्णय हा म्हाडाला खूप मोठ्या प्रमाणात आत्मचिंतन करायला लावणारा आहे आणि समाजामध्ये पोलीस असो, महसूल असो, म्हाडा असो किंवा वाहतूक पोलीस असो यांच्याबद्दलची जी प्रतिमा झालेली आहे या प्रतिमेचं प्रतिबिंब हे आपल्याला या न्यायालयाच्या निर्णयामध्ये बघताना दिसतंय. आणि त्यातही सगळ्यात महत्त्वाची गल्लत काय आहे तर या धोकादायक इमारतींचं करायचं काय याचा अगदी स्पष्ट उल्लेख या निकालपत्रात कुठेही दिसत नाहीये किंवा लक्षात येत नाहीये. हे सगळं प्रकरण मुंबईच्या दृष्टीने खूपच महत्त्वाचं आहे आणि गृहनिर्माण विभागाच्या दृष्टीने तर त्याहीपेक्षा महत्त्वाचं आहे. काय आहे हे सगळं प्रकरण मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्रो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र.
मित्र, मुंबईमध्ये ज्या जुन्या इमारती आहेत, आता जुन्या इमारती म्हणजे कधीच्या, तर 1940 पासूनच्या ज्या इमारती आहेत या इमारतींना उपकर प्राप्त म्हणजे सेस इमारती म्हटलं जातं. आता काही इमारती 1940 पासूनच्या आहेत तर काही इमारती 1940च्या आधीच्या सुद्धा आहेत. आता अशा इमारतींची संख्या आपल्याकडे किती होती, तर अशा इमारतींची संख्या होती 19,000. आता या इमारतीपैकी काही इमारती पडल्या, काही इमारती विकसित झाल्या. मग या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला किंवा काही इमारती ज्या काही पायाभूत सुविधा बनवताना पाडाव्या लागल्या, त्यामुळे आता या क्षणाला या इमारतींची संख्या आहे मुंबई शहरातल्या 12,500 ते 13,000. आता या 12,500 ते 13,000 इमारतींपैकी 935 इमारतींना नोटिसा देण्यात आल्या होत्या. त्या का देण्यात आल्या होत्या, तर त्या धोकादायक झाल्यामुळे त्या कधीही पडू शकतात आणि मनुष्यहानी होऊ शकते, लोकांचे जीव जाऊ शकतात, त्यामुळे या इमारती विकसित कराव्या असा निर्णय घेण्यात आला होता. आता हे सगळं प्रकरण काय आहे, तर याच्यामध्ये मुंबई महानगरपालिकेचा जो कायदा आहे 354, त्याच्यानुसार या इमारतींना जे काही मालक आहेत त्यांना एक नोटीस काढली जाते की तुम्ही तुमची इमारत विकसित करा. 3 महिन्याच्या आत या संदर्भातली काही कारवाई नाही झाली तर मग या इमारतीमध्ये जाणारे जे रहिवासी आहेत त्या रहिवाशांपैकी 51% लोकांचं याला परवानगी घेऊन किंवा अनुमती घेऊन यासाठीचा विकास केला जातो. आता 51% लोक जर पुढे आले नाहीत तर मग म्हाडाला याच्यामध्ये हस्तक्षेप करता येतो आणि म्हाडा त्याच्यामध्ये हस्तक्षेप करत असतो. आता या धोकादायक इमारतींच्या 3 प्रवर्ग बनवण्यात आलेले आहेत, C1, C2 आणि C3. आता C1 मध्ये ज्या इमारती येतात या इमारती ताबडतोब खाली कराव्या आणि त्यामध्ये राहणाऱ्या लोकांचं जे काही ट्रान्झिट कॅम्प ज्याला आपण म्हणतो तिकडे म्हणजे संक्रमण शिबिरामध्ये त्यांची राहायची व्यवस्था करावी म्हाडाने असं सांगितलं जातं. आता C2 मध्ये ज्या इमारती आहेत त्यामध्ये काय केलं जातं, तर त्याच्यामध्ये असं सांगितलं जातं की यातल्या लोकांना बाहेर काढा आणि याची दुरुस्ती करा, हे C2 मध्ये सांगितलं जातं. C3 मध्ये काय सांगितलं जातं, तर लोकांना तिथेच राहू द्या आणि या संपूर्ण इमारतीची दुरुस्ती करा. आता या रिपेअर बोर्डाचा जर आपण विचार केला किंवा मुंबईच्या जर आपण संपूर्ण या म्हाडामधल्या इंजिनिअरिंग विभागाचा जर विचार केला, आता हा जो निर्णय आलाय हा निर्णय कोणी दिलेला आहे, तर हा निर्णय दिलेला आहे गिरीश कुलकर्णी, न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी आणि न्यायमूर्ती आरिफ डॉक्टर यांनी हा निर्णय दिलेला आहे. हा निर्णय देताना एक गोष्ट न्यायालयाने डोक्यात घेतलेली होती असं आपल्याला दिसतंय या निर्णयावरून, कारण हे 33 पानांचं जे काही निकालपत्र आहे त्याचा जर आपण ते संपूर्ण जर आपण वाचलं तर आपल्याला असं लक्षात येतंय की न्यायालयाचा म्हाडावर राग होता आणि तो का असू नये किंवा तो का असणार नाही अशी परिस्थिती आपल्याला म्हाडामध्ये बघायला मिळते. म्हाडा म्हणजे तुमच्या घराच्या स्वप्नाला टाडा असं समजण्याचं एक काही कालावधी आपण सगळ्यांनी अनुभवलं असेल. मग गिरणी कामगारांची घरं असतील किंवा जुन्या इमारतींमधल्या लोकांची घरं असतील, या सगळ्यामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात बजबजपुरी म्हाडामध्ये माजलेली होती, एजंटांचं तिकडे पीक आलेलं होतं, हे सगळं खरं आहे. पण आता दिवस बदलत आहेत, काही गोष्टी हळूहळू का होईना पण सुधारतायत. पण न्यायालयाच्या डोक्यामध्ये ही गोष्ट होती की हा विभाग किंवा ही जी संपूर्ण शाखा आहे गृहनिर्माणची ही प्रचंड भ्रष्ट आहे आणि त्या भ्रष्टाचारातूनच हे सगळं घडलेलं आहे. आता या 935 ज्या इमारतींना नोटीस देण्यात आलेल्या आहेत, म्हणजे इमारतींचं हे बघा किती आहे. आता दरवर्षी म्हाडा काय करतं, पाऊस यायच्या आधी मे महिन्यामध्ये एक यादी जाहीर करते. ही यादी काय म्हणते, तर ज्या इमारती ताबडतोब खाली करायला हव्यात अशा इमारतींची ही यादी असते. अशा इमारतींची संख्या किती आहे, तर अशा इमारतींची संख्या आहे 96. पण तरीही काही इमारती आपल्याला दिसतात की या काही पडणार नाहीत, या नीट आहेत, पण तरीही त्या पडू शकतात. असे इतर काही घटक असतात, इतर काही गोष्टी असतात, त्या कारणीभूत होऊन इमारत पडू शकते. आता तो जर आपण विचार केला तर अशा 150 इमारती निघू शकतात की ज्या खूपच धोकादायक आहेत. आता इथे झालं असं की म्हाडाने आपल्या चॅप्टर 8 मध्ये एक बदल केला आणि तो बदल काय होता, तर तो बदल होता 79 अ असा तो बदल होता, ज्याला म्हाडा किंवा तिथले अधिकारी 79A असं म्हणतात. आता हे जे काही चॅप्टर 8 आहे, या चॅप्टर 8 मध्ये 76, 77, 78, 79 हे पुनर्विकासाच्या संदर्भातले, दुरुस्तीच्या संदर्भातले निर्देश देणारे किंवा सूचना देणारे किंवा ज्याला मार्गदर्शक तत्व दाखवणारे असे हे उपकलम आहेत. आता या 79A मध्ये काय होतं, 79A मध्ये म्हाडा त्या इमारतीच्या मालकाला नोटीस काढते आणि त्याला ती इमारत 6 महिन्यामध्ये तू विकसित करशील किंवा तू करावी अशा पद्धतीच्या सूचना देते. त्या जर नाही झालं तर मग म्हाडा तिथे जे राहणारे रहिवासी आहेत त्यांच्या सोसायटीला किंवा त्या रहिवाशांच्या संघाला बोलावून घेतं आणि त्यांना हे करण्याची सूचना करतं. ते सुद्धा नाही झालं तर मग ही इमारत कोण विकसित करतं, तर म्हाडा विकसित करतं. ही इमारत 33(7) या अंतर्गत विकसित केली जाते. आता जेव्हा अशा पद्धतीच्या या उपकर प्राप्त इमारती विकसित केल्या जातात त्यावेळेला काय होतं, तर आपण ते समजून घेऊया. जर समजा 1000 चौरस मीटरचा जर भूखंड असेल आणि त्याच्यावरती जे काही विकसित करून तिथे आता समजा या 1000 चौरस मीटरवर जर समजा जे काही रहिवासी राहत आहेत त्या रहिवाशांना जे पुनर्विकासासाठी जितकं काही चटई क्षेत्र लागणार आहे आणि त्याच्यानंतर जे काही राहणार आहे त्यामध्ये एक साधारण 60 ते 70% इतकं चटई क्षेत्र या विकासकांना मिळत असतं. आता या सगळ्या गोष्टीचा जर आपण विचार केला, या गोष्टी काहीशा क्लिष्ट आहेत, पण त्या क्लिष्ट गोष्टी पण काल न्यायालयाने लक्षात घेतल्या आणि अशा पद्धतीत न्यायालय काल वागत होतं किंवा बोलत होतं की जणू काही म्हाडाने खूप मोठं पाप केलंय, पातक केलंय. आता ह्याच्यातला एक महत्वाचा भाग काय आहे, तर म्हाडाच्या अधिकाऱ्यांनी या ज्या नोटिसा दिलेल्या आहेत याच मुळी अवैध आहेत असं म्हणण्याची एक प्रक्रिया ही आपल्याला या न्यायालयाच्या न्यायपत्रामध्ये दिसते. आता याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे, हा जो 354 महापालिकेचा कायदा आहे त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की महापालिकेने या इमारती धोकादायक ठरवाव्यात किंवा सक्षम प्राधिकरणामार्फत त्यांच्या संदर्भातली जी काय पाहणी आहे किंवा त्यांची जी काय चाचणी आहे ही करण्यात यावी. आता म्हाडाच्या सक्षम प्राधिकरणाचा जर आपण विचार केला तर कार्यकारी अभियंता म्हणजे ज्याला आपण एक्झिक्युटिव्ह इंजिनियर म्हणतो हा येऊ शकतो. पण काल न्यायालयाने या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला म्हणजे कार्यकारी अभियंत्याला अशा पद्धतीची नोटीस देण्याचा अधिकारच नसल्याचं म्हटलेलं आहे. आता या सगळ्यामुळे जो काही गोंधळ झालाय तो गोंधळ कुठपर्यंत जाऊन ठेपतो ते आधी आपण समजून घेऊया. हा सगळा निकाल देत असताना किंवा हा सगळा निर्णय देत असताना या धोकादायक इमारतींचं करायचं काय हे या निर्णयामध्ये कुठेही म्हटलेलं नाहीये. त्यामुळे आता म्हाडाने काय केलं, म्हाडाने यातल्या 935 पैकी जवळपास 46 इमारतींना जे दिलेल्या नोटीस आहेत त्या मागे घेतलेल्या आहेत आणि 889 नोटिसा ज्या आहेत त्यांना स्थगिती दिलेली आहे. आता झालं असं की हा संपूर्ण सगळा पुनर्विकास या स्थगितीमुळे जिथला तिथे थांबलेला आहे आणि तो तसाच थांबणार आहे. याचं कारण काय, तर आता दोन सदस्यांची, दोन न्यायमूर्तींची नेमणूक करण्यात आलेली आहे. हे यात कोण आहेत, तर यात उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती JB Deodhar आहेत आणि निवृत्त प्रधान जिल्हा न्यायाधीश विलास डोंगरे आहेत. या दोन न्यायमूर्तींच्या समितीला हा संपूर्ण अभ्यास करून याच्यामध्ये कुठे भ्रष्टाचार झालाय, याच्यामध्ये कुठे नियमांची पायमल्ली झाली आहे आणि म्हाडाच्या अधिकाऱ्यांनी किंवा इंजिनियर्सने, अभियंत्यांनी हा कुठे गोंधळ घातलाय हे शोधायला सांगण्यात आलेलं आहे. आता ही पहिली वेळ आहे का, तर ही पहिली वेळ नाहीये. बऱ्याच वेळेला हे असे अधिकारी उच्च न्यायालयाच्या मार्फत येतात आणि त्या जे काही न्यायमूर्ती असतात त्यांना त्या पूर्ण विषयाची माहिती ही झालेली नसते आणि त्यामुळे महिनोन महिनी त्याच्या मागे लागलेले जातात. आता अशाच पद्धतीत म्हाडाची जी बृहत सूची संदर्भातली जी समिती होती, या समितीचा अभ्यास करण्यासाठी सुद्धा एका न्यायमूर्तींची नेमणूक करण्यात आली होती आणि मी अत्यंत विश्वासाने मला माहिती आहे की या न्यायमूर्तींना ते निवृत्त झालेले होते, त्यांचा बऱ्याच काळापासून प्रत्यक्ष कामाशी संपर्क तुटलेला होता आणि त्यामुळे त्यांना यातल्या अनेक गोष्टी लक्षात येत नव्हत्या. महिनोन महिनी डिक्टेशन करणं आणि त्यांच्या नोंदी करणं आणि तिथलं फक्त विषय समजून घेणं याच्यातच हा सगळा विषय गेला. आता या सगळ्या गोष्टींवरती न्यायमूर्तींनी जे काही ताशेरे ओढलेले आहेत त्याच्यामध्ये म्हाडाचे धेंडवडे निघालेले आहेत. म्हाडाच्या अधिकाऱ्यांनी जे काही केलं त्याच्यामुळे न्यायमूर्तींच्या किंवा न्यायालयाच्या डोळ्यामध्ये किंवा मनामध्ये म्हाडाची प्रतिमा ही प्रचंड भ्रष्ट संस्था अशी राहिलेली आहे आणि त्यामुळे हे अशा पद्धतीत या ज्या काही 935 नोटिसा काढण्यात आलेल्या आहेत या कुणाच्या तरी एका विशिष्ट हेतूने काढल्या आहेत अशा पद्धतीचा ग्रह हा उच्च न्यायालयाचा झालेला आहे. तो जो काही ग्रह झाला असेल तो न्यायालय त्याला बघून घेईल. पण इथे आता गडबड अशी झालेली आहे की ज्या इमारतींमध्ये किंवा धोकादायक इमारतींमध्ये हे जे रहिवासी खितपत पडलेले आहेत किंवा अगदी मृत्यूची टांगती तलवार त्यांच्या डोक्यावर आहे याच्याबद्दल कुठेही स्पष्ट वाच्यता करण्यात आलेली नाही. आता या इमारतींमध्ये जे काही रहिवासी राहत आहेत त्यांना जो आपल्याकडे 1942ला भाडे नियंत्रण कायदा आला त्यानुसार साधारण एक 150 रुपयापर्यंतचं भाडं हे आकारलं जातं. आता जिथे काही 10 लोक राहत आहेत तिथे सुद्धा 10 गुणिले 150 इतकं भाडं या मालकांना मिळतं किंवा जिथे समजा 100 लोक राहत आहेत तिथे 100 गुणिले 150 इतकंच भाडं या लोकांना मिळतं. आता या इमारतींचा जो विकास रखडलाय त्याची कारणं अशी आहेत, या एका इमारतीला कुठे 2 मालक आहेत तर कुठे 20 मालक आहेत, कुठे 40 मालक आहेत. कारण ज्या काय वडिलोपार्जित या इमारती आहेत त्यामध्ये जो मुख्य मालक मृत पावल्यानंतर, त्याची मुलं मृत पावल्यानंतर किंवा त्याची नातवंड, त्याची पतवंड यांचा जर आपण विचार केला तर ती वेगवेगळ्या कामांसाठी आणि वेगवेगळ्या शिक्षणासाठी देशभर आणि जगभर विखुरलेली आहेत, ती कधी एकत्र येत नाहीत आणि त्यामुळे हा विकास रखडतो. आत्ता गृहनिर्माण मंत्रालयाला याच्या बाबतीत ठोस भूमिका घ्यावी लागणार आहे आणि त्याचबरोबरीने ही घाईघाईत केलेली प्रक्रिया आहे हे न्यायालयाच्या लक्षात आलेलं आहे आणि घाई केल्यामुळे कदाचित न्यायालयाची अशी धारणा झाली आहे की इथल्या अधिकाऱ्यांनी आणि इथल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कुणाला तरी फायदा पोहोचवण्यासाठी हे सगळं केलेलं आहे. पण त्याच वेळेला न्यायालयाला आणखी एका गोष्टीकडे लक्ष द्यावं लागणार आहे, ते म्हणजे लवकरात लवकर ही स्थगिती उठवून ज्या खरोखर धोकादायक इमारती आहेत किंवा ज्यांना विकसित करण्याची इच्छा आहे त्यांच्या बाबतीतलं धोरण हे म्हाडाला समजावून द्यावं लागणार आहे. आणि ते जर समजून दिलं तर लाखो लोक आपला जो मुठीत जीव घेऊन जगतायत त्यांना एक आशेचा किरण मिळू शकेल. मित्र हो, या संपूर्ण सगळ्या प्रकरणाबद्दल न्यायालयाने जी भूमिका घेतली आहे त्या भूमिकेबद्दल आपल्याला काय वाटतं? म्हाडामध्ये सगळा कारभार हा प्रचंड भ्रष्टाचारी आहे असं आपल्याला वाटतंय का? याच्यासाठी कुणाला तरी बिल्डरांना किंवा कुणाला तरी फायदा पोचवण्यासाठी हे सगळं केलं गेलंय, हे जे काही न्यायालयाचे ताशेरे आहेत हे आपल्याला पटतायत का? आपल्याला काय वाटतंय या संपूर्ण एका गहन समस्येबद्दल? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र. आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा विषय आणि पुढचा व्हिडिओ लवकरच आम्ही घेऊन येणार आहोत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.